करा म्हणाव, मामा नसेल बहुतेक घर.
मामा मामा फोटो नको काढू.
काय करू? बाबाला काय सांगू?
फोटो नको काढू.
मामा कद्या
काय?
मामा क
हां,
मामा कधी या म्हणायचं, बाबांना फोन करायचा लगेच मामा कधी यायचं.
मामा द्यायला सांगू काय फोन?
हा हा त्या कोणता मामा ग?
फोन करायचे मामाला? कोणत्या मामाला?
शुभम मामा.
शुभ मामा.
हा, मग फोन केलं मग आंघोळ करायची या.
हम्म, नाव सांगितले. अहो ते काय टॉवेल घेऊन चालली ती, तिला आंघोळ करायला जायचं.
आंघोळ करणार ना?
हा करणार ना बाळा, आंघोळ
नाही.
मग काय करायचं?
करणार आणि मग शाळेत जाणार.
शी. हा, मग शाळेत जायचं.
तुम्ही मला नाही झालं.
जायचं बाळा. मॅडम कशा म्हणल्या तुला गुड गर्ल आहे तू, कांदे टोमॅटो नेऊन दिले ना मॅडमला. मग काय केलं मुलांनी? टाळ्या कुणी वाजवल्या?
पडन ते बाई.
विदुला पडन पाय.
शाळेत जायचं, मग शाळेतून आलं का मग दादा आणि तो शाळेत जायचं, आणि तिकून आलं का मग पूजेला जायचं बरं का आज.
मग दादा नाही शाळेत थांबत, शाळेत नाही थांबत.
कुठं? तुझ्या शाळेत तो कशाला थांबल?
मला नाही शाळा आहे.
त्याच्या शाळेत तो जाणार, तुझ्या शाळेत तो जायचं.
काढ ना ते, काय बसला
बाबा माझा मामा फोन करता. दादा
काय? थांब मी देतो. हा हा फोन देतो, थांब.
काय करायचंय? नमशी म्हणे माझ्या मोबाईल म्हणून चालले काय काढायचं.
कोणाला फोन करायचा?
मम्माला.
कुठे शुभम मामाचा नंबर आहे का त्याच्यात? कुठे?
तिकडे नाही, इकडे इकडे ये बघ इकडे.
हा
फोन करायचं.
<laughs>
काय काय
हम्म
नाही नाही
बाई नेटवर्क चालू कर त्याचं.
नाही.
थांब, इथं आहे नेट. बाहेर चल मग ते ला फोन व्यवस्थित बोलता येईल. इथं नेटवर्क नाही ना. हम्म.
बस.
फोन लाव बाई मामाला पटकनी, मग आपल्याला करायची.
काय करायचंय तुला? फोन करायचा का व्हिडिओ कॉल?
काय?
साधं नको करू.
का का नाही करायचं साधा?
काय करायचा फटतो
अगं साधा कॉल कर, मग तो उचलीन.
कॉल एक नाही करायचा.
ए कॉल एक.
कोण?
नाही लागत बाई, जाऊ दे. दुसरं दुसऱ्या मामाला कर, अभि मामाला कर.
हा.
अभि मामाला कर.
अब मामा नाही उचललं.
शुभम मामा नाही उचलीत ना, अभि मामाला कर आता.
बोल ना.
हॅलो.
हॅलो.
काय करतो?
Good morning.
Good morning.
हा.
हा.
काय झालं?
अगं मी दादा बांधते होता ना, त्याच्यामुळे माझ्या मामा फोन केला.
दादा, विनीत दादा काय करत होता?
अगं मला होता.
मारित होता.
मारत होता काय?
हम्म.
म्हणून तू फोन केला मला.
हा.
आता नाही ना मारत मग?
जवळ धर फोन, जवळ धर.
हम्म.
हा बाई.
मामाला नाव सांग विनीत दादाचं.
नाही दादा मारते.
अरे जवळ धर फोन.
आता नाही ना मारत मग? ए विदू.
हा.
अगं आता तू फोन केलाय मग आता नाही ना मारत?
नाही.
हा, बरं बरं. मग परत जर मारलं ओरडलं ना तर फोन करा मला.
सांग ना म्हणा मामा तू दादाला दम दे.
हा.
हा, अजून काय? तू काय करते?
मम्मीची इथं चपत होते.
काय करते मम्मी सोबत?
चप्पल ठेवी ती मम्मीची इकडं.
चप्पल ठेवी ती.
हम्म.
हम्म.
आणि तू नाश्ता केला का?
हा.
आंघोळ?
आंघोळ नाही केली.
करायची.
आंघोळ नाही केली काय? थंडी आहे काय गावाला?
हम्म.
गार वाजते का मामाला सांग.
नाही गावाचं.
नाही आवडत का?
हम्म.
विदुलाला नाही थंडी वाजत बाबा.
आता अजून ती.
ये तू.
हम्म.
आजी कुठे आहे?
आज गेली गावाला.
पिंपळवंडीला गेली सांग.
पंपी उंदीला गेली, पंपी उंदीला.
कॉर्डीला.
हम्म. हा.
हा.
काय वास?
युवांश बोलते.
हा.
काय वास?
हम्म.
तुला बोलायचं का?
बरं का तू?
हे बघ, तिने मामाला कसं सकाळी फोन केला बघ.
बोल ना युवांश बरोबर.
अरे वास, काय करतो? अभ्यास.
हम्म.
हा मग.
तू काय करते हिरोईन? फोन बोलता बोलता इकडे बघती ना, हुशार.
वास.
और सकाळी सकाळी ब्रश केलाय, पाटी आणि खडू घेऊन बसलाय इथं आता.
अभ्यासाला वा, लय हुशार मग.
मग.
मन गोंड्या हुशार आहे.
कर अभ्यास चालू आहे.
हा हा हा.
हम्म.
तुला तुला बोले.
हा?
तुला बोले तुला.
काय बोलली?
काय तुला बरं आहे? नीट बोल मी तुला.
काय फक्त तू काय करतो? आता नको बसू. आईकडून ते पुसायला जा. आई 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 विचार. जा लवकर. हा हा.
मामाला सांग आता मी शाळेत जाणार आहे आंघोळ करून, मग संध्याकाळी फोन करेन. सांग मामाला.
शाळेत जायचंय काय?
हा, मग आम्ही शाळेतून आलं का मग पूजेला जाणार आहे.
ओके. पूजेला गेल्यावर मी तू आजीला घेऊन ये बरं का.
मम्मीच्या मामाच्या इकडं.
आजीला घेऊन यायचं.
मम्मी चार्ज मम्मी का मामा
हा, ते मम्मीला सांग मला आजीला घेऊन यायचं येताना.
मम्मीच्या मामाच्या इकडं.
हा.
नाही तर आजी राहील तिकडे.
नाही म्हणा आणणार आहे.
मामा.
बाय कर कर मा.
बाय.
युवांशला बाय कर.
One.
बोल बाई.
Bye bye. One. One. काय करतो? अबे
स्कूलला जातो का म्हणा?
कुला जातो का?
म्हणून आम्ही स्कूलला जाते.
काय होतं? काय होतं माहिती का?
काय?
दीदीला बोल आंघोळ आणि जा स्कूलला.
अंगू करतो. माझे काका आता पुलोलेस.
हम्म.
म्हणा मी शाळेत जाणार आहे. तू जाणार आहे का शाळेत?
तुझा ना काय चालेल चालेल.
हा, तिने दादा नाही काय मामा ओरडते तिकडं दीदीला. टाइमपास करते फोन घेऊन सकाळी सकाळी.
हम्म.
तिला जरा सांग म्हणा जा आंघोळ कर, शंभोकर बोल आणि जा स्कूलला. बॅग घेऊन जाऊ ना, हा ते महत्वाचं आहे.
हम्म. चल कर बाय.
बाय.
जातो म्हणा मी.
मी जातो.
मम्मी मला आंघोळ करायची ना. मी म्हणलं आंघोळ करायची का नाही? मग काय करायचंय?
जा.
चल.
चल करून घे आंघोळ, चल.
चला, उशीर झालाय, चल आपल्याला स्वयंपाक करायचा.
नाही करणार मी.
तुला पूजेला नाही यायचं?
तिला नाही न्यायचं कुठं, तिला घरीच राहून.
नको मग इथंच राह, जा दीदी क. नको आंघोळ करून काहीच नको, जा दीदी क.
तिथे बाबा जाणार पूजेला.
दीदीला जायचंच नाही पूजेला, आम्हीच जाणार दादा आणि मी.
दीदी जा ना पूजेला.
नाही जाणार.
जा ना मग.
ते बघ ती दीदी गेली शाळेत, बघ बघून ये बरं शाळेत गेली का नाही. शाळेत गेली बघ वय, तू बघून ये वय शाळेत गेली का नाही बघ.
काय झालं आता?